नेवासा तालुक्यातील पाचुंदा ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराविरोधात ग्रामस्थ आक्रमक झालेत. विकास कामांची चौकशी करण्याची निवेदनाद्वारे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्याकडे ग्रामस्थांनी मागणी केली आहे. या कामांची सखोल चौकशी न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा नवनाथ माने, मनोहर कोकरे, शहाजी पठारे, पोपट वाघमोडे, चंद्रकांत खरात, सदाशिव कोकरे, अविनाश वाघमोडे, आबासाहेब होडकर, धीरज खरात, साहेबराव होंडे, संभाजी होंडे, एकनाथ एडके, देविदास होंडे, भाऊसाहेब कोळपे, एकनाथ माने, उमेश हंडाळ, मोहन चोपडे, विनायक सनसाने, दादासाहेब भिसे, माऊली होंडे, रावसाहेब होंडे, भगवान पवार, अंबादास माने, प्रवीण होंडे आदी ग्रामस्थांनी दिलाय. याबाबत आमचे नेवासाचे प्रतिनिधी सोपान भगत यांनी ग्रामस्थांसोबत साधलेला संवाद पाहुयात.
नगर जिल्ह्यातील नेवासा तालुका आणि या नेवासा तालुक्यातील असलेलं पाचुंदा या ग्रामपंचायतीच्या अनुगती कारभाराच्या विरोधात या गावातील काही ग्रामस्थांनी या ठिकाणी CO असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, त्याचबरोबर गटविकास अधिकारी पंचायत समिती नेवासा यांना तक्रार केली की अतिशय निकृष्ट दर्जाचे कामं केली जातात आणि जे कामं ज्या ठिकाणी मंजूर आहेत ते कामं त्या ठिकाणी न करता इतरत्र तो निधी वापरला जातो असा आरोप त्या ठिकाणी केला. आपण या ठिकाणी परिस्थिती बघू शकता. ही आहे अंगणवाडी आणि अंगणवाडीमध्ये बालगोपाल चिमुकले या ठिकाणी येत असतात, बसतात, परंतु याची परिस्थिती बघितली तर अत्यंत दयनीय अवस्था या अंगणवाडीची झालेली आहे. आतमधून पत्र्यामधून अतिशय रूममध्ये या ठिकाणी पाणी गळती लागलेली आहे आणि निम्मी ग्रामपंचायत जवळपास पत्रे पडलेल्या अवस्थेत आहेत. आणि अशा पद्धतीत या ठिकाणी अनेक वेळा ग्रामपंचायतीचे जे काही ग्रामस्थ असतील या ठिकाणी त्यांनी या अंगणवाडीची दुरुस्तीची मागणी केली, परंतु ग्रामपंचायतीकडून टाळाटाळ केली जाते असा आरोप ग्रामस्थांचा आहे. तर नेमकं याबाबतची परिस्थिती काय आहे हे आपण प्रत्यक्षात या ठिकाणी बघितलेली आहे आणि अशाच पद्धतीनं इतरही ग्रामपंचायतीच्या काही कामांचं या ठिकाणी लोकांनी तक्रारी केलेल्या आहेत. माझ्यासोबत काही या ठिकाणी ग्रामस्थ आहेत की या ठिकाणी बहुसंख्य ग्रामस्थ या ठिकाणी आज आलेले आहेत आणि त्यांची ही तक्रार आहे की या ठिकाणी कामं जे केलेत तर हे अतिशय निकृष्ट आहे. माझ्यासोबत या ठिकाणी माने आहेत, या इकडं.
मी नागरिक आहे ग्राम पाचुंदा गावचा. मी वेळोवेळी ह्या अंगणवाडीविषयी तक्रार दिली. ग्रामपंचायत भाऊसाहेब सांगतात याचा निधी शिल्लक नाही, हा निधी काढून त्यांनी टकले वस्तीला वापरला. याच्यानंतर आम्ही बाकीच्याही कामाचा आढावा घेतला, त्यावेळेस आम्हाला हे उत्तर देत नाहीत. भाऊसाहेबला आम्ही मिटिंग घ्या म्हणतो, भाऊसाहेब आमची मिटिंग घेत नाही. याच्यानंतर सरपंच साहेब गावात येत नाहीत. सरपंच साहेब फक्त 2 वेळेस येतात गावात, का 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट. याच्यानंतर सरपंच साहेब गावात येत नाहीत. त्यांना आम्ही विचारपूस केली, त्यांचे सासरे ते कारभारी टकले, ते आम्हाला ग्रामपंचायतच्या बाहेर बाहेर वा हे अशी भाषा वापरतात, आमच्यावर अनेक तक्रारी करतात. आम्ही जे काही कामं जर निधी आणला ते कमिशनसाठी, त्यासाठी ते अडवणूक करतात. आजसुद्धा हे आपल्या गावात 2 कामं आम्ही आणलेले आहेत, ते आम्हाला त्यांनी अडवणूक केली. एक मसमभूमी, एक यो जानापूर ते पाचुंदा गाव रस्ता, त्याच्यानंतर एक सार्वजनिक शौचालय हे बांधायला नकार देतात. आज ही परिस्थिती माका रोडची परिस्थिती अशी आहे का तिथं पुरुषांना जाताच येत नाही, कारण महिला तिकडं, सर्व महिला तिकडंच शौचालय तिकडंच जातात. त्याच्यामुळं ही 9 वाजूपर्यंत तिथं पुरुषांना जाता येत नाही. ही परिस्थिती ही गावची आहे. त्याच्यानंतर काही बिलं त्यांनी एक काम करतात, त्यांनी 2 बिलं काढलेत. आज आपल्या मराठी प्राथमिक शाळा इथं पिनी ब्लॉक टाकलेत, तिथं एक फक्त टाकलेत 1 ते 1.5 ब्रास, त्याचे 2 बिलं काढलेत, बिलं काढले 2,40,000ची. ही सर्व ग्रामस्थांना मी विनंती करतो, समजे जागृत व्हा, हे यांना धडा शिका.
या ठिकाणी शौचालय बांधलेले आहे शाळेने.
हो.
एक मिनटं, तर चालू आहेत का ते?
नाही, चालू नाही आहेत, आज बंद आहेत. आम्ही सहकार्यांनी कमिटीने, आपल्या शाळेच्या कमिटीने आम्ही स्वतः चालू केलेत. पाण्याची व्यवस्था नाही, सौर ऊर्जा पंप नाही, तो आम्ही पाण्याची व्यवस्था हनुमान मंदिराच्या बोरवरून स्वतः आम्ही कमिटीने केलेले आहेत. हे सरपंचाच्या याच्यात काहीच रोल नाही.
तर माझ्यासोबत काही ग्रामस्थ देखील आहे. काय तुमचं नाव काय?
पोपट वाघमोडे.
पोपट वाघमोडे माझ्यासोबत आहेत, ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य आहेत.
सदस्य,
आणि या ठिकाणी नेमकं ग्रामपंचायतीमध्ये ते सदस्य असताना देखील असा प्रकार घडतो का घडतो हे त्यांच्याकडून जाणून घेतोय.
हा सरपंच आणि काही सदस्य त्यांनी बहुमतात घेतलं आणि आम्हाला विश्वासात घेत नाही. 4-5 सदस्याला आम्ही जे मागणी केली कामाची ते काही त्याला नकार देत नाही. म्हणजे कोणी मानसिक मीटिंगमध्ये काही हे काम आम्ही जर म्हणलो का हे काम करायचं, ते म्हणते ते दुसरं काम करायचं, आणि कोणतंच काम होत नाही. वेळोवेळी आम्ही म्हणजे आणि रस्त्याबाबतही बी आहे ना, कोणते रस्ते घ्यायचे ना, आम्ही एक प्रस्ताव दिला त्यांनी ते डबल प्रस्ताव देऊन म्हणजे कोणतंच काम होत नाही. एका कामाचे डबल डबल प्रस्ताव गेले साहेब, होणारच नाही ना ते. त्यांनी दुसरा प्रस्ताव द्यायचा, दुसरे रस्ते घ्यायचे, असे विश्वासात नाही घेत आम्हाला ग्रामस्थांना, म्हणजे ग्राम सदस्यांना. आणि त्यांचा मनमानी कारभार चाललेला आहे सरपंच आणि ग्राम म्हणजे सदस्यांचा.
तुम्ही सदस्य म्हणून काही तक्रार केली का मग वरिष्ठांकडे?
वरिष्ठांकडे नाही केली, आपलं केलं त्यामध्ये त्याचं काहीच नाही झालं. आम्ही BDO साहेब तक्रार केली होती कामासंदर्भात, त्याचं काही आम्हाला फॉलोअप मिळालं नाही.
गावात साधारण या वर्षात साधारण किती खर्च झाला असतो ग्रामपंचायतचा?
कामाचा खर्च दाखवते भरपूर, पण काम काहीच नाही झालेलं.
प्रत्यक्षात काम न करता बिल काढलं जातं.
हो. नाही नाही, आम्ही ते खर्चाचं मागितलं होतं ना, 2025चा खर्चच नाही दिला त्यांनी. जे माने हे केलं होतं ना, तर 25चा खर्चच नाही, 21 ते 24पर्यंतच खर्च दिला आहे त्यांनी, 25चा खर्च दाखल नाही. आम्ही विचारलं भाऊसाहेब, हे मी जूनमध्ये ह्याची हे केली होती, भाऊसाहेबाला सांगितलं ग्रामसेवकला, भाऊसाहेब म्हणले दिलं त्याचं एस्टिमेट बनवलं. काल पण फोन केला होता, त्याचं एस्टिमेट अंगणवाडीचं दुरुस्तीचं दिलेलं आहे म्हणे.
कशाचं? ही अंगणवाडी साधारण कधी झालेली पूर्वी?
हे ते काय 96ला झालेली, 97.
त्याच्यानंतर याच्यात दुरुस्ती केली काही?
नाही नाही, अजिबात नाही, काहीच नाही दुरुस्ती.
सध्या परिस्थिती कशी आहे तिची अंगणवाडी?
परिस्थिती आम्ही दररोज मॅडम दररोज हे करतात, वेळोवेळी सूचना देतात का भाई बघा मुलांना भीती, आम्ही मुलं बाहेर बाहेर बसायला लावतो, पाणी त्याच्यात गुडघीतकल पाणी साचतं, तर याची दक्षता देऊन घ्यावं. आणि रस्त्याचा गावात एकदम गंभीर प्रश्न आहे ना, कोणत्याच बाजूला रस्ता नाही, चारही माका बंद आहे, देडगाव बंद आहे, तेलकुडगाव बंद आहे, याच्यावर कुठलाहीच कोणीच याची हे करीत नाही. आणि आम्ही जे प्रस्ताव दिले ना त्यांनी डबल प्रस्ताव देऊन देऊन आमचे दिलेले कामं नामंजूर करते. दिलेले प्रस्ताव का बा तिथं अधिकाऱ्याला जाऊन पंचायत समितीत का बा हे कागदं मागं द्या, आमचे कागदं घ्या, असा कारभार चालू आहे ग्रामपंचायतचा.
कमिशनसाठी ठेकेदारला शिव्या पण देतात. कमिशनसाठी त्यांनी ठेकेदारांना घरी बोलून शिव्या दिल्यात. काय त्यांना सांगितले का आमच्या तरी काम करायचं नाही, बरं काम त्यांच्या तर आम्ही त्यांना ती बी मंजुरी दिली, बा तुम्ही आम्ही काम आणले ते तुम्ही करा, पण ते कमिशनसाठी ते कामं करीत नाहीत. आज लिंबे नांदूर ते पाचुंदा ह्या रस्त्यावर परिस्थिती अशी आहे का त्या लोकांना गावात येताच येत नाही. पाऊस जर झाला तर मुलं जवळ महिना महिना शाळेत येत नाहीत. काय शाळेत नाही येऊन पण त्या रस्त्यावर सार्वजनिक मुरुम टाकलं लोकांनी वर्गणी करून, त्याचंही बिल यांनी काढून घेतलं आहे. आज बी ती व्यक्ती आपल्यासमोर आहे, त्यांनी जे मुरुम टाकला आहे त्याला ते बिल दिलं नाही, ती व्यक्ती बी आपल्यासमोर आहे. हां बोला दादा.
तुम्ही काय केलं होतं? मुरुम टाकला होता?
आम्ही 24मध्ये मुरुम टाकला होता. तर आम्हाला ग्रामपंचायतले काय म्हणले सरपंच ग्रामसेवक, आम्ही तुम्हाला बिल काढून देऊ, सध्याला आपण बिल निघत नाही, अजून खर्च आला नाही, तर आम्हाला बिल काढून देऊ, तुम्ही तो रूम टाकला. आम्ही त्याला 40 ते 45 हजार रुपयाचा मुरुम टाकला. त्याच्यानंतर 6 महिन्यांनी 12 महिने 7-8 महिने त्यांचं बिल आलं. त्यांना विचारलं तुम्ही बिल आलं द्या पैसे, ते म्हणले हो देऊ देऊ, थांबा आता अजून तशी हे झालं दुरुस्ती झाली नाही. बरं झालं, अजून विचारलं बिल द्या, नाही बा आमचे पैसे आम वाट इकडे गेले तिकडे गेले, सध्याला आमच्याकडे पैसे नाही. त्याच्यानंतर अजून सांगितलं तुम्ही म्हणले होते करू, स्वतः तुम्ही करू म्हणले होते. मग आता इथून लिंबे नांदूर ते पाचुंदा रस्ता आहे, ते आम्ही करण्याची काही उक्त घेतलं सगळ्या एकल्याने, सगळे गाव जवळ निम्म गाव जातं सगळे एवढं गाव गुडघे इतकले खड्डे होते.
गुडघ्यावढे खड्डे खड्डे आहे त्याच्यात,
एखादं पेशंट डिलिव्हरीला जर गेलं तर ते गावात आणून आम्हाला आधी 4 दिवस ठेवावा लागतो. त्याच्याकरता आम्ही 40-45 हजार रुपये स्वतः व्यक्ती एकल्याने घातलेले आणि त्याच्यानंतर त्यांनी पैसे देऊ म्हणले, त्यांनी पैसे काढून घेतले ग्रामपंचायतून आणि पैसे उजून नाही द्यायला कबुली आली.
एक त्यांनी वैयक्तिक
काय सांगाल तुम्ही, ग्रामपंचायतीचा तक्रार दाखल झाली आहे, काय आहे तुमचं मत?
सांगतो ना, मी शहाजी पठारे. ग्रामपंचायतचा कारभार हा एकदम नालायक कारभार आहे आणि आम्ही जर समजा तिथं अर्ज दिला किंवा काही जर दिलं तर त्याचं उत्तर आम्हाला टायमाला तर भेटतच नाही. आणि त्यांना जर म्हणलं का एवढा रस्ता टाका, मुरुम टाका, तिकट टाका, आता हे मनाची कोकरी यांनी स्वतः मुरुम टाकलेला होता, त्यांचं बिल नाही दिलं. आम्ही स्वतः मुरुम टाकला आमच्या रस्त्याला, गणपतीपासून ते इकडे यायला पण शाळेत मुलं येतो ना, आम्ही स्वतः अजूनही त्याचं बिल आम्हाला दिलेलं नाही.
हा टाकलेला आहे 25,000.
आम्ही ते पैसे जे शिकवले आम्ही स्वतः पदर दिले. आणि दुसरी गोष्ट, जे त्यांनी बिलं काढले ना एका कामाचे डबल बिलं. आता माझी दलित वस्ती आहे तिकडं, दलित वस्तीचे काम हे दुसरीकडेच वापरतात. त्यांना बोलायचा अधिकार आमचं काहीच नाही राहिलं हो. ते बोलायला गेलं तर मला मनगटशाहीच्या बोलतात.
माझ्यासोबत ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य आहे चंद्रकांत खरात, काय सांगाल, काय परिस्थिती?
अहो, दरवर्षाला जी आम्ही मुरुम जी टाकीतो ना रोडवर, जिथं जिथं खड्डे होतं तिथं आम्हाला बिलं निघत नाही आणि त्याच्यानंतर मुरुम टाकल्यानंतर ते दोन दोन तीन तीन बिलं निघत आहेत कसं काय? हां, आणि नुसते उडउडीचे बात आहेत. भाऊसाहेबाची सुद्धा उडउडीची बात आहे का? मी आता बिल काढतो, नंतर बिल काढतो आणि मुकरात दुसऱ्याच्या नावावर बिलं काढायला जातात, हे कुठून जातात बिलं काढायला? आम्हाला कधी जेवढे मेंबर आहेत ना तेवढ्याला विश्वासात कधी घेऊन काम झालेलं नाही ह्या 5 वर्षामध्ये.
तर आपण या ठिकाणी बघू शकता, हे ॲरो फिल्टर आहे. गावाला स्वच्छ पाणी पिण्यासाठी या ठिकाणी ही योजना 2024 ते 23 या काळामध्ये राबवण्यात आलेली आहे, काम झालेलं आहे. काय सांगाल, कधी राबवण्यात आली योजना आणि काय पद्धत?
2023 ते 2024 साली राबवण्यात आली. याचा खर्च 5,21,596 रुपये इतका झालेला आहे. पण याचा कुठलाही कोणीही लाभ घेऊ शकत नाही, कारण की तुम्ही याचं कुलूप गंजलेलं आहे किंवा याचं स्क्रीन वगैरे कुठलंही चालू नाही. आणि इथं आल्यानंतर हे सांगते ग्रामपंचायत सांगते तुम्हाला या कार्डवरती एक 100 रुपये रक्कम दिली जाते की तुम्हाला एक जोपर्यंत ती संपत नाही तोपर्यंत तुम्ही यूज करू शकता. पण असे कुठलेही नाही आहे, कुठलं म्हणजे हमेशा हे बंदच असतं.
या ठिकाणी सार्वजनिक शौचालयासाठी ग्रामस्थांचं म्हणणं आहे की या ठिकाणी खर्च केलेला आहे आणि ते शौचालय बंद आहे. काय सांगताल, शौचालय चालू आहे की बंद आहे?
बंदच आहे ना, आणि त्याला खर्च जवळजवळ पहिल्याने 2,40,000 केलेला आहे, 71,000 आणि नंतर 2,64,000 रुपये दुरुस्ती निधी केलेली, पण त्याचं काही दुरुस्ती नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, आणि ते बंद आहे.
71,000 64,000 दुरुस्ती निधी काढला,
का कोण वापरतं, ग्रामसेवक वापरतो का काय, हे काय सांगता येत नाही. बाकी सगळं बंद आहे ते. आणि पाण्याचं आहे ना, लोकाला आजार होऊ राहिले, ते फिल्टरचं सुद्धा आहे ना ते चालू करावं. आणि काही त्यांच्या संचालकाकडे संडास बाथरूम आहे की नाही हे सुद्धा मोठा प्रश्न आहे. तर गाव कवा हे हागणमुक्ती करू शकतो?
सार्वजनिक शौचालय आता हे बंदच आहे, म्हणजे किती दिवस झाले करून?
बंदच आहे, बंदच आहे. हे 2 वर्ष झाले, पण बंदच होतं. आत्ता त्यांनी कुलपं लावलेत त्यांना.
काय सांगाल बाबा, जाणे येणे?
काय नाही भाऊ, 40 वर्षापासून मी पाहतो, सगळे पोते होते ना नारळाचे, ते सगळे संपले, पण एक नारळ फोडून त्याने रस्ता झाला नाही. हा,
नारळ फुटले पण रस्ता नाही झाला,
रस्ता नाही झाला, पोतेच संपले नारळाचे, पण रस्ता झाला नाही.
काय सांगाल तुमचं, धूर फवारणी केली होती आपण, नेमकं काय सांगाल?
2022-23ला 2022-23ला धूर फवारणी केली होती आणि 2023-24 आणि 2025 असे बिल आले आहेत 30,000, एक 26,000 आणि एक 37,000. मला या धूर फवारणीचा एक रुपयाही भेटलेला नाही.
हे स्वतः त्यांनी
93,500 रुपये बिल आलेलं आहे.
बिल काढलं का पण ग्रामपंचायत?
हो, बिल काढलेलं आहे, बिल काढलेलं आहे. त्याच्यात एकही रुपया मला भेटला नाही त्या धूर फवारणीचा.
काय सांगाल गावच्या विकासाबाबत?
गावच्या विकासाबद्दल मी आज 3 वर्ष 18पासून कुदतो. आज सध्या माझा वाद शिवा ऑफिसला चालू आहे. त्यांनी सदैव धमकीच्या कार्यक्रम करतो आहे, उजून शिवाय खोट्या नोंदी करतो आहे, खरं काम करीत नाही. त्यांनी हे बोगस जी हे कामं केले सारे बोगस केलेले, दोन दोन बिलं काढलेली आहेत. सरपंचाच्या खुर्चीवर बसायचा त्याचा अधिकार काहीच नाही, तो खुर्चीवर बसतो. त्याच्याबद्दल मी तक्रार केलेली, शिवाकडं अधिक कारवाई चालू आहे. शिवनी सुद्धा दाबलं आहे थोडंसं, शिवाकडं माझं वेळोवेळी ते संपर्क चालू आहे.
अशा पद्धतीची परिस्थिती या पाचुंदा ग्रामपंचायतीची आहे. ग्रामस्थांनी आपल्या व्यथा या ठिकाणी मांडलेल्या आहे. एक गावचा सरपंच हा गावचा मुखिया असतो, हा या ठिकाणी भेदभाव न करता गावचा विकास कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही वतीनं आल्यानंतर तो गावचा विकास होणं हे अतिशय गरजेचं असतं. परंतु आलेल्या निधीला या ठिकाणी नाकारायचं आणि गावाचा विकासापासून गाव वंचित ठेवायचं हे अतिशय चुकीची पद्धत या ठिकाणी पाचुंदा गावात सुरू असल्याचा या ठिकाणी आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे. राष्ट्र सह्याद्रीसाठी नेवासा सोपान भगत.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.